हॅलो मैत्रिणींनो, lagnanantar hoilch prem या मालिकेचा आजचा शनिवार दहा मेचा एपिसोड खूपच भारी होता. आजपर्यंतचा सगळ्यात बेस्ट एपिसोड. मग नेमकं असं घडलं काय, आपण ते सगळ्यात आधी जाणून घेऊया. नंदिनी आणि जीवा हे दोघेही झोपण्याची तयारी करत असतात. नंदिनी जीवाला विचारते, जीवा एक विचारू का, आज ऑफिसमध्ये असं नेमकं काय घडलंय, तुम्ही इतके इमोशनल का झालात, लवकर घरी का आलात? जीवाला सगळं झालेल्या गोष्टी आठवतात की काव्या ही पार्थला कसं डबा वाढत होती, तिच्यासाठी खिचडी घेऊन आली होती, त्यामुळे तो एक शब्दही बोलत नाही. नंदिनी त्याला पुन्हा याबद्दल विचारते तर जीवा म्हणतो, आपण एखाद्या दुसऱ्या विषयावर बोलू क्या, नाहीतर मी तर म्हणतो बोलायलाच नको, आपण गप्प बसूया. नंदिनी म्हणते, असं कसं, आपण दुसऱ्या विषयावर बोलूया, ठीक आहे मी तुम्हाला एक विचारू का? तर जीवा म्हणतो, नको विचारू. नंदिनी म्हणते, मग तर विचारतेच. आणि ती जीवाला विचारते, तुमचं नाव जन्मेजय असं कुणी ठेवलं? हे ऐकून जीवाला खूप राग येतो आणि तो चिडून म्हणतो, हा काय प्रश्न आहे का, कुणी ठेवलं नाही का ठेवलं असा प्रश्न असायला हवा. खरं सांगायचं तर माझं नाव हे जन्मपत्रिकेत ज वरून सुरू व्हायचं आणि वसुआत्याला सगळ्यांना दाखवून द्यायचं होतं की तिचं वाचन किती चांगलं आहे आणि भारदस्त नाव ठेवायच्या नावात तिने माझं नाव जन्मेजय असं ठेवलं आणि माझ्या आयुष्याची वाट लावून टाकली. नंदिनी विचारते, असं का बोलताय, किती छान नाव आहे तुमचं जन्मेजय. तर जीवा सांगतो, कसलं छान नाव आहे, या नावाची माझ्या शाळेतील मुलांनी वात्रट मुलांनी पुरी वाट लावून टाकली होती, माझं जीणं मुश्किल करून टाकलं होतं. नंदिनी विचारते, काहीही काय बोलताय तुम्ही, असं बोलताय माझा विश्वासच पटत नाहीये. जीवा चिडून म्हणतो, तुझा माझ्यावर विश्वास नाहीये का, मी खोटं बोलतोय का? दादाला विचार हवं तर, एकापेक्षा एक वात्रट मुलं होती आमच्या क्लासमध्ये. माझ्या वर्गातील मुलांनी माझ्या नावाची अशी काही चिरफाड केली की मला शाळेत जायची इच्छाच होत नव्हती. नंदिनी विचारते, मग सांगा ना काय नाव ठेवलं होतं तुमचं? तेव्हा जीवा सांगतो, एका मुलाने तर माझं नाव जन्मठेप असं ठेवलं होतं. हे ऐकून नंदिनी खुदूखुदू हसू लागते. जीवाला खूप राग येतो. जीवा म्हणतो, पाहिलंस ना, तू सुद्धा आता मला चिडवतेस. तर नंदिनी म्हणते, नाही चिडवणार, सांगा ना अजून काय नाव ठेवलं. तर जीवा सांगतो, एकाने तर नाव ठेवलं होतं जंग मे जय. नंदिनी आणखीनच हसू लागते. जीवा हा खूप छान गप्पा मारतो. आपल्या शाळेतील सगळ्या करामती सगळ्या गोष्टी नंदिनीला सांगतो. नंदिनी ही एकटक त्याच्याकडे पाहतच राहते. नंदिनीचं तर जीवावर प्रेम जडले हे आपल्या लक्षात येतं. जीवा म्हणतो, ऐकलंस ना किती त्रास झालाय मला या नावामुळे. नंदिनी विचारते, मग या जन्मेजयचं जीवा कसं झालं?
जीवा म्हणतो, त्याची सुद्धा एक खूप भारी स्टोरी आहे. जेव्हा मी कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायला गेलो ना, तेव्हा ॲडमिशनच्या लाईनमध्ये एका मुलीने माझ्याकडे पेन मागितला. मी तिला पेन दिला. तिने पेन परत दिल्यावर मला thank you म्हटलं आणि माझं नाव विचारलं. तेव्हा आपसुकच माझ्या तोंडून जीवा देशमुख असं बाहेर पडलं आणि तेव्हापासून माझ्या जीवात जीव आला की आता माझं नाव बदललं आणि आता मला कोणी चिडवणार नाही. नंदिनी खूप खुश होते. नंदिनी विचारते, बरं वाटलं ना तुम्हाला? आज लग्नानंतर पहिल्यांदाच आपण इतक्या मनसोक्त गप्पा मारल्या. जीवा काहीच बोलत नाही आणि झोपायला जातो. नंदिनी मात्र खूप खुश होते. तर इकडे काव्या आणि पार्थच्या रूममध्ये सुद्धा काव्या ही झोपण्याची तयारी करत असते, तर पार्थ हा त्याच्या लॅपटॉपवर काहीतरी काम करत असतो. तो खूप चिडलेला असतो, खरं तर दुःखी असतो. काव्या आज आपल्याशी खोटं बोलली त्यामुळे त्याला वाईट वाटलेलं असतं, त्यामुळे तो एक शब्दही बोलत नाही, गप्प गप्प असतो. तर काव्या विचार करते, आजपर्यंत इतकं बडबड करणारा हा माणूस इतका शांत कसा काय? मी त्यांच्याशी बोलू का? पण क्षणात ती विचार करते, मला काय फरक पडतो, मी नाही बोलत. पण दुसऱ्या क्षणी तिला राहवलं जात नाही आणि ती विचार करते, हे आज इतके शांत का आहेत, बोलत का नाही? असा विचार करून ती पार्थजवळ येते आणि पार्थजवळ येऊन म्हणते thank you. पण पार्थ हा तिच्याकडे पाहत सुद्धा नाही आणि फक्त मान डोलावतो. त्याला सगळं आठवतं की आज आपण काव्याला मोबाईल द्यायला गेलो होतो तेव्हा काव्या ही क्लास बाहेर बसलेली, पण तरीही तिने खोटं सांगितलं की मी क्लासमध्ये आहे आणि आमचे सर आलेत असं म्हणून तिने फोन कट केला. काव्या म्हणते, आज तुम्ही मला माझा फोन आणून दिला ना त्यासाठी मी thank you म्हटले. पण पार्थ काहीच बोलत नाही. काव्याला खूप राग येतो आणि ती चिडून विचार करते, यांना काय एवढा ॲटिट्यूड आलाय, काहीच बोलायला तयार नाही. ती पुन्हा एकदा तिचं अंथरूण टाकू लागते, परंतु पार्थ काहीच बोलत नाहीये. हे पाहून ती म्हणते, चला आता झोपायची वेळ झालीये, अंथरूण टाका, सगळ्यांनी मस्तपैकी झोपा. परंतु पार्थ एक शब्दही बोलत नाही. काव्याला आणखीनच राग येतो आणि ती पार्थ जाऊन विचारते, काय झालंय तुम्हाला, तुम्ही काहीच का बोलत नाही आहात? ही शांतता मला आता त्रास द्यायला लागलीये, काहीतरी बोला मिस्टर पार्थ देशमुख, तुम्ही तर आर्किटेक्ट आहात ना, ते सुद्धा टॉप थर्टी आर्किटेक्टपैकी एक, मग एक शब्दही तुम्ही का बोलत नाही आहात? काव्याची बडबड सुरू असते, परंतु पार्थ तिला काहीच उत्तर देत नाही, एक शब्दही बोलत नाही. काव्या म्हणते, तुम्ही असं का करताय, सांगा ना, मानिनी काकूने तुम्हाला काही सांगितलंय का? त्यांनी आज काहीच सांगितलं नाही का? तुम्ही तर नेहमी म्हणतात की माझ्या आईने सांगितलंय, मग आज मानिनी काकू काहीच बोलल्या नाहीत का? तेव्हा पार्थ म्हणतो, मला एक गोष्ट कळलीये, आपण दुसऱ्यासाठी खूप काही केलं ना तर आपली किंमत राहत नाही आणि ही गोष्ट मला आज समजलीये. काव्या विचारते, तुम्हाला हे तुमच्या आईने सांगितलंय का? तर पार्थ म्हणतो, नाही, मला माझंच कळलंय. काव्याच्या लक्षातच येत नाही की पार्थ असं का करतोय.
काव्या ही त्याला समजावून सांगते, तुम्ही चिडलाय का, काही झालंय का, माझं काही चुकलंय का, तुम्ही मला सांगा ना. परंतु पार्थ काहीच बोलत नाही आणि त्याच्या बेडवर जाऊन झोपतो. काव्या ही त्याच्या जवळ येते आणि म्हणते, पार्थ तुम्ही असं का वागताय, बोला काहीतरी, बडबड करा, ही शांतता मला आवडत नाहीये. आज तुम्हाला राग आलेला दिसतोय आणि हा राग चांगलाच हट्टी आहे, जाणार नाहीये, असं म्हणून काव्या ही पार्थशी गोड गोड बोलण्याचा प्रयत्न करते. लग्नानंतर पहिल्यांदाच आपण असं पाहू की आज पार्थ नाही तर काव्या बडबड करते. एकानंतर एक ती पार्थला मनवण्याचा, तो नाराज का आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करते. परंतु पार्थला खूप दुःख झालेलं असतं, तो दुखावलेला असतो, त्यामुळे तो एक शब्दही बोलत नाही. काव्या ही त्याला खूपच प्रेमाने मनवते, परंतु पार्थ काहीच बोलत नाही आणि चक्क तोंडावर चादर घेऊन झोपतो. त्यामुळे काव्याला खूप वाईट वाटतं. नक्कीच काहीतरी झालंय असा विचार करून ती हॉल बाहेर येते. तेव्हा इकडे मानिनी आणि विक्रम हे दोघे मस्त कुल्फी पार्टी करत असतात. कुल्फी खाणार इतक्यात मानिनीला तिच्या बहिणीचा कॉल येतो. विक्रम म्हणतो, तिच्याशी नको बोलू नाहीतर कुल्फी विरघळून जाईल. परंतु बहिणीचा फोन आलाय म्हणजे मानिनी ही फोन उचलते आणि फोनवर बोलता बोलता निघून जाते. त्यामुळे विक्रम खूप चिडतो आणि एकटाच कुल्फी खात बसतो. तेवढ्यात तिथे काव्या येते आणि पाणी पिऊ लागते. विक्रम विचारतो, काय झालंय? तर काव्या सांगते, नाही मी फक्त पाणी प्यायला आले होते. विक्रम तिला खाली बसायला सांगतो आणि कुल्फी खायला सांगतो. तेव्हा काव्या म्हणते, आज आपण पहिल्यांदाच असं एकत्र बसलोय ना. तर विक्रम म्हणतो, प्रत्येक गोष्टीची पहिली वेळ असतेच. काव्याच्या चेहऱ्यावरून विक्रमला समजतं आणि तो विचारतो, काही इश्यू आहे का? काव्या सांगते, काही इश्यू नाहीये, परंतु तुम्हाला मला एक विचारायचंय. माझ्या एका मैत्रिणीचा मित्र आहे आणि नेहमी तो खूप बडबड करत असतो, पण अचानक आज तो शांत झालाय. माझ्या मैत्रिणीला वाटतंय की तिचंच काही चुकलंय, पण तो मित्र काहीच बोलायला तयार नाहीये, त्यामुळे मैत्रिणीला काही कळतच नाहीये. विक्रमच्या लक्षात येतं की काव्या ही मैत्रीण आणि मित्राच्या आडने स्वतः आणि पार्थबद्दलच विचारते आणि तो काव्याला समजावून सांगतो, जर असं झालं असेल ना तर तुझ्या त्या मैत्रिणीला सांग की स्वतःचा इगो बाजूला ठेवून त्या मित्राला विचार की नेमकं काय झालंय, तो का चिडलाय, तो सांगेल तिला. हा सल्ला काव्याला आवडतो आणि काव्या म्हणते ठीक आहे. ती तिच्या रूममध्ये जाते. विक्रमला खूप आनंद होतो. तेवढ्यात मानिनी परत येते आणि म्हणते, माझ्या बहिणीच्या घरी काय झाले तुम्हाला माहितीये का? तर विक्रम म्हणतो, तिचं सोड, आपल्या घरी आता काय घडलंय तुला माहितीये का? असं म्हणून तो मानिनीला सगळं सांगतो. विक्रम खूप खुश असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी देशमुखांच्या घरी जीवा अजून झोपलेला असतो तर नंदिनी ही आवरून येते. रात्री काय घडलं याबद्दल ती आठवते आणि जीवाकडे एकटक पाहत राहते. तिला खूप आनंद होतो. तर इकडे काव्या ही सुद्धा झोपलेली असते. पार्थ हा आवरून येतो तेव्हा काव्याच्या चेहऱ्यावर ऊन येतं. काव्याची झोपमोड होऊ लागते तर पार्थ तिच्या चेहऱ्यावर हात ठेवतो आणि तिच्याकडे एकटक पाहून तो सुद्धा खूप खुश होतो. एकूणच नंदिनी ही जीवाच्या प्रेमात पडलीये तर पार्थ हा काव्याच्या प्रेमात पडलाय आणि हळूहळू जीवा आणि काव्या या दोघांना सुद्धा नंदिनी आणि पार्थची किंमत कळायला लागलीये. म्हणूनच हा एपिसोड खूपच भारी होता आणि तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की एकीकडे काव्या आणि पार्थ या दोघांमध्ये पुन्हा एकदा प्रेमाचं भांडण होईल, तर दुसरीकडे हे दोघे एकत्र गाडीत जातील आणि ही गोष्ट नंदिनी रम्याला सांगेल. त्यामुळे रम्याचा चांगलाच जळफळाट होणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, लग्नानंतर.